Magic Media Academy, the school of knowledge.
Hello मित्रांनो, नमस्कार. मित्रांनो, chat G P T chat G P टीच्या या कोर्समध्ये तुमचं सर्वांचं मी धनराज सोनार, Magic Media Academy चा संचालक, स्वागत करतो. मित्रांनो, चॅट जी पी टी काय आहे सर्वांनाच माहिती आहे, परंतु आपण त्याचा योग्य वापर करत नाही. चॅट जी पी टीचा वापर कशा पद्धतीने करावा आणि कशासाठी करावा हे सर्व मी तुम्हाला आपल्या ह्या कोर्समध्ये सांगणार आहे. मित्रांनो, जर चॅट जी पी टी तुम्ही वापरत असाल तर खूपच छान, आणि त्याला अजून चांगल्या प्रकारे वापरा, योग्य ठिकाणी वापरा. यामध्ये मी तुम्हाला चॅट जी पी टी अशा पद्धतीने शिकवलेलं आहे की तुम्ही डिजिटल मार्केटिंग करत असताना तुम्हाला विविध प्रकारचे कंटेंट क्रिएशन करायचे असतात, तुम्हाला विविध प्रकारचे लँडिंग पेज बनवायचे असतात, तुम्हाला विविध प्रकारचे वेबसाईटचे कंटेंट बनवायचे असतात, जाहिरातीचे कंटेंट लिहायचे असतात. हे कंटेंट आपण चॅट जी पी टीच्या माध्यमातून लिहू शकतो. हे कंटेंट आपण आपल्या मनाने सुद्धा लिहू शकतो, परंतु आपल्या मनाला किंवा आपल्या विचारांना कुठेतरी मर्यादा येतात. मित्रांनो, चॅट जी पी टी हे ए आयवर अवलंबून आहे, तुम्हा सर्वांना माहीत आहे. ओपन ए आय या कंपनीने चॅट जी पी टीचं निर्माण केलं होतं, केलेलं आहे. दिवसेंदिवस यामध्ये विविध प्रकारची माहिती मोठ्या प्रमाणात ॲड केली जाते. त्यामुळे होतं काय की आपण एका चौकटीत विचार करतो, त्या चौकटीच्या बाहेर जाऊन विचार करण्याची क्षमता आज चॅट जी पी टीला आलेली आहे. मित्रांनो, मी तुम्हाला सांगेल की चॅट जी पी टीला एक गुगल टूल म्हणून समजू नका, तर त्याला तुम्ही तुमचा एक मित्र समजा. तुम्ही चॅट जी पी टीला एक काहीतरी नाव द्या आणि तुमचंही नाव त्याला सांगा, बघा तो तुमच्याशी मित्रासारखा बोलेल. मित्रांनो, चॅट जी पी टीला कुठल्याही प्रकारचं मोठं मोठं प्रॉम्प्ट टाईप करून देण्याची गरज नसते. तुम्ही ज्या साध्या सोप्या मराठी भाषेत माझ्याशी बोलतात, दुसऱ्यांशी बोलतात, त्या भाषेत तुम्हाला चॅट जी पी टी सोबत बोलायचं आहे. बोलायचं आहे म्हणजेच तुम्हाला टाईप करून द्यायचं आहे किंवा तुम्हाला टाईप करायचं, वेळ वाचवायचा असेल तर मी कोर्समध्ये तुम्हाला सांगितलेलंच आहे की टाईप न करता तुम्ही एखादा माईक जर का तुमच्या कॉम्प्युटरमध्ये, तुमच्या मोबाईलमध्ये असेल तर त्या माईकच्या माध्यमातून बोलून तुम्ही चॅट जी पी टीलाच बाबा तूच टायपिंग कर असं सांगू शकता आणि तो तुम्ही बोललेला प्रश्न छान पद्धतीने टाईप करून देतो, प्रॉम्प्ट बनवून देतो आणि त्यालाच उत्तरही तोच देतो. म्हणजे प्रश्नही तोच लिहून घेतो आणि उत्तरही छान प्रकारे मोठ्या स्वरूपात सविस्तर जेणेकरून आपल्याला विविध प्रकारचे मार्ग मिळालेले पाहिजे, अशा पद्धतीने आपल्याला तो उत्तर देतो एखादी इंटेलिजंट प्रमाणे. म्हणूनच ए आयला आर्टिफिशियल इंटेलिजंट म्हटलेलं आहे. मित्रांनो, आपल्या या कोर्समध्ये चॅट जी पी टीचा वापर मी तुम्हाला डिजिटल मार्केटिंगसाठी सांगितलेला आहे. तसंच काही फोटोग्राफर मित्र असतील किंवा आपण स्वतः आपल्या घरामध्ये जुने फोटो असतात आपल्या बाबांचे, आजींचे, पंजोबांचे, तर हे जुने फोटो खूप खराब झालेले असतात, ब्लॅक अँड व्हाईट फोटो असतात. तर हे फोटो क्लिअर कशी करावी, त्या फोटोंना कलर फोटोमध्ये रूपांतर कसं करावं, हे सुद्धा चॅट जी पी टी तुम्हाला करून देतं. फक्त तुम्हाला करून घेता आलं पाहिजे आणि ते कसं करून घ्यायचं हे सुद्धा मी तुम्हाला आपल्या ह्या कोर्समध्ये शिकवलेलं आहे. मित्रांनो, चॅट जी पी टीचा हा कोर्स जरी मी एका चौकटीत बनवलेला असेल तरी ती चौकट तोडून तुम्ही मात्र एकदा शिकल्यानंतर, चॅट जी पी टीचा वापर शिकल्यानंतर तुम्ही चौकटीबाहेर तुमच्या मनात जेवढे प्रश्न असतील तेवढे प्रश्न त्याला विचारू शकता. मित्रांनो, चॅट जी पी टीचा हा कोर्स सर्वांसाठी आहे. तुमच्या घरात विद्यार्थी असतील किंवा पालक असतील किंवा व्यावसायिक असतील, गृहिणी असेल, तर हे सर्व लोक चॅट जी पी टीला आपले प्रश्न विचारू शकतात. ते कुठल्याही प्रकारचे असतील. स्वयंपाकातील विविध प्रकारची टेक्निक असेल किंवा ब्युटी पार्लरच्या टिप्स असतील, व्यावसायिक बंधूंनी व्यवसायाबद्दलच्या विविध प्रकारच्या लोनच्या योजना असतील, कुठल्याही प्रकारचे प्रश्न आपण चॅट जी पी टीला विचारू शकतो एखाद्या मित्राप्रमाणे. नक्की लक्षात ठेवा, तुम्ही त्याच्याशी मित्राप्रमाणे बोलायचं आहे, तुमचे प्रश्न विचारायचे आहे. तो तुम्हाला तुमच्या एका चांगल्या मित्राप्रमाणे चांगले सजेशन, चांगले उत्तरं तुम्हाला देतो. याचा अनुभव तुम्हाला आपल्या कोर्समध्ये येईलच. आणि शिकूया चॅट जीपीटी.